नमस्कार मंडळी, पीठ बघून वाटलंच असेल ना की हे डोशाचं किंवा इडलीचं पीठ आहे. हो, आणि कलर थोडासा गुलाबी किंवा लाल दिसतोय ना, म्हणजे थोडक्यात काय मी मसूर आणि मुगाची डाळ सोबतच उडदाची डाळ आणि तांदूळ हे एकत्र करून मी त्याचं पीठ तयार केलेलं आहे, एकत्र भिजवलेलं होतं ते. आणि आता आपण बघणार आहे बटाट्याची भाजी बनवायची कशी, तर चला तर मग बघूया. कढईमध्ये ते तेल ओतलेलं आहे, ते छान असं गरम झालेलं आहे तेल आणि थोडीशी मोहरी टाकलेली आहे कडण्यासाठी. मोहरी कडली की थोडंसं जिरं टाकायचं आहे वरून फोडणीसाठी आपल्याला. ही आपली फोडणी चालू आहे बटाट्याच्या भाजीसाठी. थोडीशी कढीपत्त्याची पाण्याचा वापर इथे करायचा आहे. नंतर त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. इथे बारीक चिरलेला एक मोठा कांदा मी यूज केलेला आहे बऱ्यापैकी आणि हिरवी मिरचीही सोबत टाकलेली आहे. त्यामध्येच दोन्ही एकत्रच कट केल्यामुळे ते एकत्र झालेलं आहे. आणि छान असं कांदा भाजून घ्यायचा आहे, मिरची पण भाजते सोबतच. आणि गुलाबी कलर आला की समजून जायचं की आपला कांदा भाजला आहे नेहमीप्रमाणे. त्यानंतर टाकणार आहे यामध्ये थोडंसं मी उडदाची डाळ टाकणार आहे आणि सोबतच थोडीशी मुगाची डाळही टाकून घेतलेली आहे. हे कशासाठी ते यानं टेस्ट खूप छान येते आणि थोडंसं मध्ये क्रंच क्रंच कसं लागतं ना भाजी, तशी लागते भाजी ही. आणि छान असं भाजून घेतलेलं आहे आपण इथे. तुम्हाला माहिती आहे का, हॉटेलमध्ये एकच पीठ असतं, त्याच्यापासून इडली बनवतात, डोसा बनवतात, उत्तपा बनवतात, आप्पे बनवतात आणि सोबतच आंबोळी बनवतात, माहिती आहे ना? मी पण तुम्हाला आज तसंच काहीतरी करून दाखवणार आहे. एकाच पिठापासून 2 ते 3 प्रकारचे डोसे कसे बनवायचे आणि सोबत उत्तपा कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता कांदा आपला पूर्णपणे भाजलेला आहे. त्यानंतर मी आता त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. अर्धा टोमॅटो किंवा एक टोमॅटो जरी वापरलं तरी चालेल. टोमॅटो थोडंसं आंबट असले की थोडीशी भाजीला आंबट चव येते. माझं पीठ जास्त आंबलं नाही आहे, त्यामुळे मी थोडासा टोमॅटोचा वापर केला आहे भाजीमध्ये. आणि टोमॅटोला पाणी सुटलं की समजून जायचं टोमॅटो आपलं छान भाजलेलं आहे. चला नंतर त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. बटाट्याची भाजी म्हणली की हळद तर हवीच ना कलरसाठी, नाही त्याशिवाय भाजी कसली ही. सगळ्यात महत्त्वाची टीप, बटाटा शिजवताना मीठ टाकून शिजवायचा, जेणेकरून तो खूप छान पद्धतीने आणि चांगला शिजला जातो. बघा इथं हाताने मी कुस्करून बटाट्याचा वापर करणार आहे. जेव्हा आपण डोशाच्या वेळेस त्यावेळेस बटाटा खूप छान शिजलेला हवा असतो बऱ्यापैकी. हॉटेलमध्ये बघा त्यांची भाजी किती मऊसूत असते ना, म्हणून मी ते मीठ टाकून बटाटा छान असा शिजवून घेतलेला आहे. बघा हाताने कुस्करत तुम्हाला दाखवलेला आहे आणि चिरायचा वगैरे काही नाही, बटाटा इथे हातानंच कुस्करून घालायचा. आणि आता एकजीव करून घेऊया आपण, म्हणजे थोडक्यात काय सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. आणि बऱ्यापैकी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. चवीपुरतं थोडंसं अगदी कमी नमक वापरा, कारण शिजवताना आपण थोडंसं नमक वापरलेलं असतं, त्यामुळे भाजी ते चेक करून बघत चला. आणि नंतर थोडंसं मीठ घाला त्यामध्ये आणि झाकून ठेवून तुम्ही 1 मिनिट छान अशी वाफ काढून घ्या त्याची आणि थोडीशी कोथिंबीर टाका. अगदी इतकी छान दिसते नाही भाजी आणि टेस्ट विचारू नका, खूप छान पद्धतीची टेस्ट आहे. चला आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण बघूयात सांबरकडे. सांबर हे म्हणजे तुम्ही लाल काय दिसते, मी ते बीटचा वापर केलेला आहे. जेवढ्या माझ्या भाज्या शिल्लक होत्या त्या सगळ्या भाज्या मी यात घातलेल्या आहेत. मला कोणती कोणती भाजी लागते, भोपळा लागतो, बटाटा लागतो, वाटाणा घालायचा आहे, त्यामध्ये टोमॅटो, कांदा, जेवढ्या भाज्या तुमच्याजवळ उपलब्ध आहेत तेवढ्या सगळ्या भाज्या तुम्ही त्यामध्ये घालू शकताय. वांगं पण घातलं तरी चालेल. आणि चला तर मग ते कढई थोडीशी गरम केली, कढईला थोडीशी मोहरी टाकलेली आहे फोडणीसाठी इथे.
कोथिंबीर, लसूण, जिरे आणि अद्रक म्हणजे आलं याची पेस्ट मी तयार करून घेतलेली अशी खरबरीत पेस्ट आहे ती इथे यामध्ये घातलेली आहे. ती छान अशी भाजून घ्यायची आहे, आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्हाला कोणती पण भाजी की लाल भडक जर हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये 2 ते 3 तुकडे बीटाचे वापरा, भाजी ऑटोमॅटिक लाल भडक होईल, नॅचरल कलर आहे तो. इथे मी चटणीचा वापर केलेला आहे. इथे विकतची चटणी आहे, कांदा लसूण मसाला म्हणून चटणी असते ती वापरलेली आहे 2 चमचे मोठे. ही चटणी खूप तिखट नसते आणि कलर एक नंबर येतो ह्याचा. आणि थोडीशी हळदीचा वापर केलेला आहे यामध्ये, जास्त डार्क नको कारण मी बीटही वापरले आणि ही चटणी वापरते त्यामुळे कलर खूप डार्क येणार आहे. आणि छान असं आपलं भाजून झालेलं आहे. आता मी काय केलं आहे, ती मगाशी तुम्हाला त्याची भाजी दाखवली त्याची थोडीशी पेस्ट बनवायची आणि थोडीशी खरबरीत असू द्या, त्याने काय होते अगदी पातळ पण होत नाही, असं मीडियम घट्ट टाईप. हॉटेलची रेसिपी बघितली आहे सांबरची कशी असते त्यांची, बऱ्यापैकी स्मूथनेस असतो आणि घट्ट असतो ना. छान असं ढवळून एक जीव करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कोणताही सांबर मसाला वापरायचा आहे, घरी बनवला तरी चालेल, विकतचा असेल तरी चालेल. मी तर सांबर मसाला वापरलेला आहे. आता चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण मी भाजी शिजवताना थोडंसं मीठ वापरलं होतं, थोडंसं मीठ घालून घ्या इथे. आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर जेवढी भरपूर असेल तेवढी टाका आणि छान असं ढवळून घ्या. थोडीशी कसुरी मेथीचा वापरही करा इथे, त्याने काय होतं टेस्ट खूप छान येईल, वासही खूप छान येतो सांबरचा. आणि बघा इथं लाल भडक असं आपलं सांबर तयार झालेलं आहे. सांबर भाताबरोबर तर अतिशय अप्रतिम लागतं. मी इथं काय केले, थोडंसं सांबर सेपरेट काढून घेतले आणि पातळ असं आमटी टाईप केलेलं आहे, त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे, थोडंसं नमक घालणार आहे थोडंसं मी त्यामध्ये. आणि ही झालेलं आहे आपलं पातळ अगदी ग्रेव्ही टाईप जे होतं ना ते पातळ सांबर केलं आहे, जे पिण्यासाठी आहे, अगदी पातळच आहे. आणि हे थोडंसं घट्ट करून घेणार आहे मी. हे मी स्प्रिंग डोशासाठी वापरणार आहे. स्प्रिंग डोसा करताना आपल्याला जे रबरबीत पेस्ट वरती असते ना ती आहे. आता आपण बघूया उत्तप्प्यासाठी काय काय लागणार आहे. इथे मिरची घेतली, 2 मिरच्या, अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन मी एकत्र केलेलं आहे. आणि हे उत्तप्पा बनवण्यासाठी आपण हे वापर करणार आहे याचा. हे माझं पीठ आहे डोशाचं, बघू शकता तुम्ही इथे. हे मीडियम झालेलं आहे, जास्त घट्ट असेल तर डोसा अजिबात चांगला येत नाही आणि पातळ असेल तरी पण येत नाही. म्हणजे आपल्याला उत्तप्पा बनवताना हे असं टाईपचं पीठ लागतं, जास्त पातळ आणि जास्त घट्ट नको आहे. हे मीडियम आहे. छान असा तवा गरम झालेला आहे. आता आपण 2 पळी पीठ वतणार आहे तव्यावर. बघू शकता इथं एक पळी झालेला आहे, दुसरी पळी झालेली आहे आता. आणि आता काय करायचं आहे, गॅस ह्या वेळेस कमीच ठेवायचा आहे पीठ ओतताना. आणि जो मगाशी आपण भाज्या एकत्र केल्या ना त्या सगळ्या भाज्या यामध्ये पसरून घ्यायच्या. तुम्ही हातानं पसरा, ते छान पद्धतीने पसरायला जातील. आणि अगदी थोडंसं पीठ असतं ना, साधारण अर्धी एक पळी वता. आणि हे काय करायचं, पुन्हा एकदा तुम्ही असं त्याला फिरवून घ्या आणि अगदी पातळ असं थर देऊन घ्या. आणि काय करायचं आहे आता, ह्याला झाकून ठेवायचं आहे.
मी आता चौबाजून याला पसरून घेते गोल टेल. जरा आकार व्यवस्थित आला नाही आहे पण बऱ्यापैकी आलेला आहे. आणि झाकून ठेवून आता छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा हा छान असं भाजलेला आहे आणि पीठ जास्त फुगलेलं आहे माझं हे. आणि थोडंसं मी तेल टाकणार आहे. तुम्ही याला तूप किंवा बटरचा वापर जरी केला तरी चालेल. आणि छान असा पलटी करून घेऊया आपण उत्तपा. बघू शकता इथे मी उत्तपा अगदी सहज उचललेला आहे. तुम्ही माझा एक व्हिडिओ बघितला असेल की हाताने उचलणारा डोसा. तुम्हाला सांगते मी, हाताने जर उचलायचा असेल तर तुम्ही काय करा, त्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची, मसूर किंवा मुगाची या तिन्हीपैकी थोडीशी डाळ वापरा. त्यामुळे काय होईल, डोसे खूप छान प्रकारे फुगले जातील, त्याचं पीठ छान फुगतं. आणि इथं काय करणार आहे आपण, क्रिस्पी प्लेन डोसा बघणार आहे. इथे मी पाणी घातलेलं आहे या बॅटरमध्ये आणि अगदी पातळ तयार करून घेतलं होतं. बघू शकता इथे आणि पसरले कसं, तवा गोल गोल फिरून पसरलं, इतकं पातळ पीठ घेतलं होतं मी. म्हणजे 2 पळी पीठ असेल तर 1 पळी तुम्ही पाणी घालून ना ते एकजीव करून घोटून घ्यायचं, म्हणजे ते खूप पातळ होतं. आणि वरून छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये तुपाचा वापर केला तरी बघा किती सहज माझा डोसा उचललेला आहे, बघू शकता इथे. आणि बऱ्यापैकी छान असा कलरही मागच्या साईडने आलेला आहे आणि आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल इतकं छान क्रिस्पी हा डोसा आहे. थोडा वेळ जरा जास्त भाजू म्हणजे तो कुरकुरीत असा होईल. बघू शकता इथे बघा असा प्लेन कुरकुरीत छान असा डोसा झालेला आहे. बघून खाऊच वाटायला लागला आहे मला. आणि डोसा हा तयार झालेला आहे आपला. चला इथे ताट तयार केलेलं आहे मी. सोबत आहे कुरकुरीत असा डोसा, उत्तपा, थोडीशी बटाट्याची भाजी आहे आणि हे पातळ सांबर आहे आणि खोबऱ्याची चटणी. हे ताट झाले आहे आमच्या यांना कुरकुरीत डोसा आणि उत्तपा छान आवडतो. हे आवर्जून हे दोनच करा म्हणतात. असं आहे आमचं यांचं जेवणाचं ताट, कारण 10 वाजलेले आहेत, सकाळचा नाश्त्याचं टायमिंग होऊन गेलेलं आहे, त्यामुळे मी जेवणाचं ताट बोलले इथं. आणि आता काय केलेलं आहे, 2 पळी पीठ घेतलेलं आहे आणि छान असा डोसा पण बनवत आहे. आणि छान असा गोल तेल पसरून घ्यायचा आहे. मी हातानेच म्हणजे तव्याने तवा उचलूनच मी गोल फिरवून करणार आहे त्याला. आणि बऱ्यापैकी आपलं पीठ सगळीकडे पसरलेलं आहे. आता काय केलेलं आहे, मगाशी जी भाजी होती सुकी केली म्हणजे सांबर बनवलेलं मी, तेच मी बऱ्यापैकी तुम्हाला म्हटले ना एक खूप पातळ केले आणि एक थोडंसं घट्ट करून घेतले. घट्ट यासाठी की वरून सगळीकडे मी ग्रीस केलेलं आहे. हा डोसा मला खूप आवडतो. याला स्प्रिंग डोसाही म्हणतात. इथं तुम्ही काय काय वेळेस स्प्रिंग डोसाला रव्याचं कोटिंग जे असतं त्याची भाजी असते, पण मला ते रवा आवडत नाही म्हणून मी काय केले, सगळ्या भाज्यांची पेस्ट करून लावलेली आहे. कसा वाटतोय स्प्रिंग डोसा कमेंट करून नक्की सांगा.